हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital patil Jalgaon खानदेशमधून पुन्हा तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि सर्वप्रथम जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी पहिल्यांदाच तुम्हाला दाखवत आहे की पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि बाळकृष्णाला मी काय काय नैवेद्य बनवलेले आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे की पूजेसाठी काय काय आवश्यक आहे. आणि सर्वात प्रथम पूजेला बसण्याआधी ते महत्त्वाचं असतं म्हणजे पूजेची सामग्री. आणि पूजेच्या सामग्रीचं पूजा विधिवत होण्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि हा आहे आपल्या धण्याचा बनवलेला प्रसाद, त्याचीसुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे माखन मिश्री, यथाशक्ती फळं घ्यायचे, आपल्याला जितके शक्य होतील तितके. खरं पाहायला गेलं तर बाळकृष्णाला अगदी 56 भोगाचा नैवेद्य लावला जातो, पण कधीही देवाला आपण जितकं अर्पण केलं तितक्यातही देवाची आपल्यावर कृपा होत असते. असं नसतं की खूप आपण 56 भोगच लावले गेले पाहिजे. मला आवडतं, मला करता येतं आणि करायला आवडतं, म्हणून मग मी जे शक्य होईल ते ते भोग देवाला लावत असते. आणि मी तुम्हाला फळंही दाखवले आहे की जितके आपल्याला अवेलेबल होतील तितके फळं आपण देऊ शकतो. आणि हा दक्षिणावर्ती शंख बाळकृष्णाच्या अभिषेकासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जी पाहिजे ते अभिषेकासाठी सुंदर सुंदर बाळकृष्णाची मूर्ती. आणि बाळकृष्णसुद्धा तुमच्या इच्छेप्रमाणे छोटा असो मोठा असो, तुमच्या घरात जसा असेल तसा बाळकृष्ण, त्याचा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि बघा, हा आहे माझा सुंदर सुंदर बाळकृष्ण, ज्याचा मी जन्माष्टमीला आता अभिषेक करेल. आणि हा येल्लो ड्रेस मी सकाळी घातलेला आहे. सकाळची पूजा, सकाळच्या पूजेला मी हा ड्रेस घातलेला होता बाळकृष्णाला. आणि आता ही मी जी शेअर करत आहे ती रात्रीची पूजा आहे जन्माष्टमीची. आणि जे जे साहित्य पूजेसाठी आवश्यक आहे ते ते मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हा बाळकृष्ण मला खूप आवडतो. त्यातल्या त्यात असा जरा मोठा बाळकृष्ण असला की त्याला कपडेही सुंदर घालता येतात. आणि मला बाळकृष्णाचे वस्त्रही खूप सुंदर मिळतात. देवाचीच इच्छा असेल ती माझ्याकडून करून घेण्याची. आणि बघा, आता आंघोळ झाल्यानंतर बाळकृष्णाचं विधिवत स्नान केल्यानंतर मी हा ड्रेस बाळकृष्णाला घालणार आहे. आणि हे दोघंही ड्रेस मी आमच्या इथल्या नवरात्राच्या उत्सवातून घेतलेले आहे. तिथं छान मथुरेचे स्टॉल असतात, ते आलेले असतात, ते लावले जातात, तिथून घेतलेलं आहे. आणि ही आहे गाय आणि वासरू. बाळकृष्णाला जे जे प्रिय आहे, जे जे पूजेसाठी लागणार आहे ते ते मी आधी तुम्हाला सगळं साहित्य दाखवलेलं आहे. आणि एक ताम्हण लागणार आहे आपल्याला बाळकृष्णाच्या अभिषेकासाठी. त्यानंतर आरतीला घंटी लागणार आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा पूजेची सुरुवात करण्याआधी तो लावायचा आहे तुपाचा दिवा. हे चांदीचं निरांजन आहे. तुपाचा दिवा आधी लावायचा. बाळकृष्णाला, गणपतीला तुपाच्या दिव्याचं खूप महत्त्व असतं. आणि आधी तुपाचा दिवा लावायचा आणि मगच आपल्या पूजेची सुरुवात करायची. आणि त्यानंतर ह्या दिव्यालाही विधिवत पूजा करून घ्यायची. तुम्हाला जो मंत्र आवडत असेल त्या मंत्राने. बघा, मी पूर्ण चंदन दिव्याला लावून त्याची विधिवत हळद, कुंकू, अक्षधान्य अशी पूजा करून घेते आणि मग मी पूजेला सुरुवात करते. आणि आपल्या हिंदू परंपरेमध्ये, संस्कृतीमध्ये दिव्यांचं खूप महत्त्व आहे. आणि मी पूजेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे दिवे यूज करते. तुम्ही माझ्या आधीच्या पूजेमध्ये बघितलं असेल की माझ्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे दिवे मी घेतलेले आहे, परचेस केलेले आहे. बघा, आधी विधिवत दिव्याची पूजा करायची आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करायची.
आणि मी तरी दिव्याची पूजा करत असताना ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी असा मंत्र म्हणते आणि आई लक्ष्मीला, आई महालक्ष्मीला प्रार्थना करते, कुलस्वामिनीला प्रार्थना करते की सदा सर्वदा माझ्या घरात दिवा तेवत असू दे, बरकत असू दे अशी प्रार्थना करते. आणि त्यानंतर बघा, मी ताम्हणात बाळकृष्ण घेतलेला आहे आणि बाळकृष्णाचा आधी पंचामृताने स्नान होत आहे. आणि हे स्नान करताना पुरुष सूक्त म्हणू शकतात, स्त्रीसूक्तही चालतं, पण मग बाळकृष्णाची आंघोळ करताना आज जन्माष्टमी पण आहे तर पुरुष सूक्त म्हणायचं. हरिओम अनंत शीर्षे अनंतचक्षु अनंतपदधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी, असं हे पुरुष सूक्त आहे. आणि ते स्वामी समर्थांचं केंद्रातलं बुक आणि नित्यसेवेचं बुक मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळेच स्तोत्र वगैरे पुस्तक सगळे सूक्त दिलेले आहे. आणि बघा, त्यानंतर स्वच्छ पंचामृताच्या चोळून स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून घ्यायचे आहे. पहिल्यांदा पंचामृताने स्नान घातलं आहे, त्याच्यानंतर पाण्याने, नंतर पुन्हा दक्षिणावर्ती शंख घ्यायचा, त्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आणि मग बाळकृष्णाचा अभिषेक करायचा. आणि जर तुम्हाला पुरुष सूक्त येत नसेल तर तुम्ही साधासुधा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून बाळकृष्णाचा अभिषेक करू शकतात. आणि मी ते पाणी बदलवून घेतलेलं आहे, ताम्हण स्वच्छ केलेलं आहे. आणि पुन्हा मी आता बाळकृष्णाला स्वच्छ पाण्याने आंघोळ घालणार आहे, पुसून आणि नंतर मग कपड्याने पुसून घेईल. बघा, मी पुन्हा दक्षिणावर्ती शंखामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, कारण पंचामृत हे जरा ऑइली असतं, चिकट असतं, ते निघत नाही, म्हणून मी पुन्हा स्नान घालत आहे स्वच्छ पाण्याने. अशा प्रकारे पुरुष सूक्ताचा मंत्र म्हणून, पुरुष सूक्त म्हणून किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हा अगदी बाळकृष्णाचा, आपल्या नारायणाचा बीज मंत्र आहे. हा सतत पठण करत राहायचा, याने बाळकृष्णाची फार फार कृपा होते, नारायणाची खूप कृपा होते. अगदी प्रभावी मंत्र आहे आपल्या कृष्णाची सेवा करण्याचं. बघा, अशा पद्धतीने मी आधी आता बाळकृष्णाची छान छान पाण्याने आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि आता छानसा सुंदर कपडा घेऊन मी स्वच्छ पुसून घेईल. आणि हे जे तुम्हाला बाळकृष्णाच्या कमरेला, हातापायामध्ये जे चांदीचे दागिने दिसत आहेत ते मी बनवून घेतलेले आहे. जन्माष्टमीलाच बनवलेले होते, मी मागच्या जन्माष्टमीला बनवले होते आणि खूप सुंदर. कानातही मी असे चांदीचे आणि त्यात जरा मरून कलरचे फुलं आहे असे कानातले घातलेले आहे. आणि हातातले वाडे, पायातले वाडे, कमरेला करदोडा, त्यानंतर गळ्यात चेन, असं पूर्ण चांदीचा एक सेट मी बनवून घेतलेला आहे. दुकानात बाळकृष्ण नेलेला होता मी आणि त्यांनी तसं ॲडजस्ट करून मला ते पॅक करून दिलेलं आहे. आणि चांदीची बासरीसुद्धा मी बनवलेली होती.
आणि देवाच्यासाठी आणि मला तरी जर देवाला काही करायचं असलं तर मी तिथं किमतीचा न विचार करताना फक्त देवाला सजवण्याचा विचार करते. आणि मला तरी वाटतं की देवही माझ्याकडून करून घेतो. असं काही काही नवीन नवीन मला आयडिया येत असतात आणि मी हे सगळं सेवेच्याच याच्यात ठेवते की ही फक्त सेवा होत असते माझ्याकडून. त्यानंतर मी बघा बाळकृष्णाला स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्यानंतर चंदनही लावलेलं आहे. आणि जो मी ड्रेस तुम्हाला दाखवलेला होता तो ड्रेस मी आता बाळकृष्णाला घालताना दाखवत आहे. बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की हा ड्रेस कसा घालायचा. बघा, अशी योग्य पद्धत आहे हा ड्रेस घालण्याची. त्याला आतमध्ये असं छोटासा एक त्याला आतमध्ये असं छोटासा एक ड्रेस असतो, जसं आपण छोटे कपडे घालतो त्या प्रकारे बनियनसारखा, त्याला अशी गाठ असते, मग तो घालायचा. मग त्याची गाठ बांधल्यानंतर मग नंतर जो आपला वरचा भाग आहे तो बाळकृष्णाला घातला जातो. आणि अशा मला पण हे आधी माहिती नव्हतं, पण नंतर मला ते माहिती झालं की कशा प्रकारे हा ड्रेस घालायचा. तर बघा, अशा प्रकारे हा ड्रेस घातला जातो आणि खूप सुंदर सुंदर दिसतो. आणि ड्रेस तर खूप छान आहे, मला खूप आवडतात हे दोघं ड्रेस. तुम्हालाही आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाळकृष्णाची तयारी, बाळकृष्णाचा ड्रेस कसा वाटला एक लाईक करून कमेंट करून मला निश्चित सांगत जा. तुमच्या कमेंटमुळे खूप छान प्रसन्न वाटतं की आपल्या मेहनतीला कुणीतरी दाद दिलेली आहे, कुणीतरी छान म्हटलेलं आहे, असं छान वाटतं. आणि आणखीन काहीतरी सेवा दाखवावी असं मनाला वाटतं. बघा, पूर्ण तयारी झाल्यावर बाळकृष्ण असा छान छान दिसत होता. कशी वाटली तुम्हाला बाळकृष्णाची तयारी? त्यानंतर बघा मी आता घालून घेणार आहे ही चांदीची चेन, मी वरती काढून ठेवलेली होती अशी. त्याच्यानंतर बाळकृष्णाच्या डोक्यावर तुळशीपत्र ठेवायचं, हे बघा, आणि मग त्याच्यानंतर मुकुट घालायचा. रोजही जरी तुम्ही पूजा केली तर बाळकृष्णाच्या डोक्यावर, मस्तकावर आधी तुळशीपत्र ठेवायचं आणि मगच बाळकृष्णाला जागेवर त्याच्या आसनावर ठेवायचं. ही बाळकृष्णाच्या पूजेचा विधी आहे अशा प्रकारे. त्यानंतर वैजयंतीची माळा जी तुम्हाला दिसत आहे तीसुद्धा मी घालून घेईल आता. हे बघा, ही मी हातानेच बनवलेली आहे. हे बघा, आता हिलाही घालून घ्यायचं छान छान प्रकारे. आणि आपण देवाला आपल्या हाताने काय काय बनवतो, काय काय देतो, हे सगळं देवाची इच्छा असते. आपल्या इच्छेने काहीच होत नाही. आपण देवाची किती सेवा करतो हे सगळं त्याच्यावर अवलंबून असतो. नाहीतर तुम्ही बघा, जरी खूप काही असलं तरी बऱ्याच जणांना सेवा करता येत नाही किंवा कोणाला आवड नसते. आणि तुम्हाला आवडही आहे, सेवाही होते आहे आणि देव तुम्हाला त्या सेवेसाठी म्हणजे त्या सेवेसाठी सगळं उपलब्धही करून देतो आहे. तर ही सगळी देवाची इच्छा असते.
की ते आपण त्याच्यासाठी काय काय करणार आहे, तर तो आपल्याकडून करून घेत असतो. आणि बघा, मी अशा प्रकारे चंदन, हळद, कुंकू देवाला लावत असते. आणि त्यानंतर मी आता बाळकृष्णाला आसनावर ठेवेल. मी आता ड्रेसलाही पुन्हा थोडंसं अत्तर लावून घेते सुगंधित होण्यासाठी अशा प्रकारे. आणि ही पूजा झाल्यावर खूप खूप प्रसन्न वाटत होतं. आणि बाळकृष्णाचे कपडे, बाळकृष्णाचा गेटअप इतका सुंदर असतो की त्याच्यामध्ये काहीच ॲड करण्याची आवश्यकता नसते, अगदी फुलांचीही आवश्यकता नसते, इतका सुंदर गेटअप असतो बाळकृष्णाचा. बघा, मी आता आसन जे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बाळकृष्णाच्या जन्माष्टमीचे प्रिपरेशनची मी एक व्हिडिओ टाकलेला होता, त्यात मी तुम्हाला हे सगळं शेअर केलं की मी कसं प्रिपेअर केलेलं आहे. तरी आसन घेतलेलं होतं मी, त्या आसनावर आधी तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि मग बाळकृष्णाला त्याच्यावर स्थापन केलेलं आहे. तसा पूर्ण विधी बाळकृष्णाच्या पूजेचा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्कीच एक कमेंट करून सांगत चला की पूजा छान झाली म्हणून, खूप मनाला छान वाटतं. त्यानंतर आता छोट्या बाळकृष्णाची आंघोळ करून घेईल आणि छोट्या बाळकृष्णाला मी पाळण्यात ठेवते. रात्री 12 वाजेपर्यंत जागरण होतं. त्यानंतर थोडासा झोकाही देते. बरोबर 12 नंतर आरती होते. अशा प्रकारे माझी जन्माष्टमीची पूजा असते पूर्ण. रात्री 12:30 1पर्यंत मी जागरण करते. 12च्या जन्मानंतर बाळकृष्णाला झोक्यामध्ये जरा झोका दिल्यानंतर पुन्हा थोडीशी आरती, नैवेद्य वगैरे होतात. अशी पूर्ण पूजा होते. आणि हे गाय आणि वासरू आहे मी जे तुम्हाला दाखवलं, छान आहे ती गाय पण छान दिसते. आणि बाळकृष्णाच्या पूजेमध्ये, नारायणांच्या पूजेमध्ये गाय वासरू ठेवावं, कारण कृष्णाला जे जे प्रिय आहे मी ते त्याआधी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की बाळकृष्णाला काय काय प्रिय असतं असं. तर देवाला आवडणाऱ्या वस्तू देवाला देणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर मध्यभागी झालेली आहे आपल्या गणपती बाप्पांची, म्हणजे मी सुपारी ठेवलेला आहे, सुपारीचा गणपती करून तिथं पूजा करून घेतली आहे. आणि खोबऱ्याचा खडीसाखरेचा नैवेद्यही ठेवलेला आहे. त्यानंतर आता मी जे जे छोट्या बाळकृष्णाची आंघोळ करायला घेतलेली होती, छोट्या बाळकृष्णालाही पंचामृताने, स्वच्छ पाण्याने, शंखाने ओम नमो भगवते वासुदेव असं म्हणत छान प्रकारे स्नान करून घेते आणि मग नंतर त्याला पाळण्यात ठेवेल. बघा, मी स्नान करून घेतलेलं आहे बाळकृष्णाला आणि छान छान त्या बाळकृष्णालाही वस्त्र घातलेले आहे. आणि पाळण्यामध्ये जरा फुलांची अशी मऊ मऊ गादी बनवलेली आहे, त्याच्यावर मी आता बाळकृष्णाला ठेवणार आहे अशा प्रकारे.
आणि हा छोटा बाळकृष्ण माझ्याकडे आधीपासून होता. मला ते जरा देवाला सजवण्याची आवड, त्यामुळे मी मोठा बाळकृष्ण घेतला नंतर. त्यानंतर जेवढे शक्य होईल, इच्छा असेल तर त्याप्रमाणे फुलं देवाला अर्पण करायचे. आणि बाळकृष्णाला मला तरी वाटतं कुठलेही फुलं अर्पण करण्याची आवश्यकता नसते, कारण तो बाळकृष्ण इतका दिसतो सुंदर, वस्त्र वगैरे घातले की खूप सुंदर वाटतं, फुलांची गरज आहे असंही वाटत नाही. आणि हा छोटासा मुकुट आहे छोट्या बाळकृष्णाचा, तोही मी मस्तकावर ठेवेल बाळकृष्णाच्या. आधी तुळशीपत्र ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे त्यालाही ठेवून घेईल. आणि आता जे जे मी तुम्हाला आधी नैवेद्य दाखवलेले होते ते सगळे नैवेद्य आता लावून घेईल मी. जरा कॅमेरा ह्या साईडला घेतला की तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसायला पाहिजे म्हणून. तर सगळ्यात पहिला नैवेद्य बघा आहे माखन मिश्रीचा. असा नैवेद्य देवाला दाखवायचा आणि मग खाली पाटावर ठेवायचा. हा आहे धण्यांचा प्रसाद. मी याचाही शॉर्ट तुम्हाला अपलोड केलेला आहे की मी कसा बनवलेला आहे धण्यांचा प्रसाद. त्याच्यानंतर एक एक जे जे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ही आहे खोबऱ्याचा पाक, म्हणजे साखरेचा पाक करून खोबऱ्याची मिठाई बनवली. नंतर आपला रेग्युलर प्रसाद रव्याचा. आणि सगळ्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं. असा हा पूर्ण विधी आहे आपल्या जन्माष्टमीच्या पूजेचा. बदाम, काजू, मनुके, जे जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतील द्यायला ते ते. आणि बघा, बाळकृष्णाच्या पूजेत तर 56 भोग लावण्याची विधी आहे, पण मला तरी वाटतं तुमच्या इच्छेने तुम्हाला जे जे शक्य होईल ते ते भोग तुम्ही देवाला देऊ शकतात. आणि खरं तर देव कुठल्याही साध्या सुध्या नैवेद्यात सुद्धा प्रसन्न होतो, पण आपल्याला लाड करून घ्यायचे असतात देवाचे. जन्माष्टमी असते म्हणून इतके भोग लावले जातात. आणि बघा, वाचनासाठी नंतर तुम्ही जर जागरण करत असाल तर नित्यसेवेचं एक बुक घ्यायचं, विष्णू सहस्रनाम आहे ते विष्णू सहस्रनामसुद्धा तुम्ही पठण करू शकता. याच्यात विष्णूंचे 1008 नावं पण आहे, त्यानुसार तुम्ही तुळशीपत्र विष्णूंना वाहू शकता.
आणि बघा, मी आता नित्यसेवेचं घेतलेलं आहे गीतेचा 15वा अध्याय वाचायला. तो वाचून झाला की मी व्यंकटेश स्तोत्र पण वाचून घेतलेलं आहे. आणि जर तुमचं पुरुष सूक्त पाठ नसेल तर तुम्ही सगळं पूजा झाल्यावर सुद्धा पुरुष सूक्त म्हणू शकतात. आणि हळदीचे माळेवर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा मंत्राचा जापसुद्धा करू शकतात. जवळजवळ आता 11:30 ते 11:45 होत आलेले आहे आणि मी हे पठण करून घेत आहे, तोपर्यंत पूर्ण 12 होतील. आणि मग बाळकृष्णाच्या जन्माच्या नंतरचाही आरती वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे याच्यापुढे. आता हे सगळं पठण करून माझी सगळी मांडणी झालेली आहे. आणि मी बाळकृष्णाच्या पूजेची सुरुवात तुम्ही बघितली असेल की मी तुळशी पूजनापासून केली होती आज. आणि हे जे उरली पात्र तुम्हाला दिसत आहे हे मी घरी बनवलेलं आहे. जे दिवे होते आपले दिवाळीचे ते पडलेले होते आणि ते खराब झालेले होते, तर त्याला नंतर असं कलरिंग करून छान बनवून घेतले. नंतर हे जे आतमध्ये बाऊल हे स्टीलचं होतं त्यालाही करून कलर केलेला आहे, ऑइल पेंट कलर केलेला आहे असा. आणि त्याच्यानंतर व्हाईट ॲक्रॅलिक कलरने त्यांच्यावर डिझाईन केलेली आहे. आणि त्याला असे दिवे चिपकवून घेतलेले होते मी की असं पूजेच्या वेळेस कामात येईल म्हणून. बघा, आणि छान पण दिसत आहे. नंतर हे सगळं असं डेकोरेट केल्यानंतर दिवे पण लावेल. बघा, कधी कुठली वस्तू आपण बनवलेली वाया जात नाही, तर ती कुठून कुठं आपल्याला उपयोगीच पडते. असं पूर्ण संपूर्ण पूजा दिसत होती. मला जागेचा खरंच थोडा प्रॉब्लेम येतो, जागा कमी पडते, परंतु तरीसुद्धा माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करते. बघा, अशा प्रकारे सर्व व्ह्यू पूजेचा असा दिसत होता. आणि बघा, मी आता पूर्ण दिवे लावून घेते. दिवे लावल्यावर आणखी सुंदर दिसत होतं. आणि साईडला अशी तुळशीची पूजा पण झालेली आहे. आणि खूप सुंदर असं प्रसन्न वाटत होतं. रात्रीचे झालेले होते 11:45. 11:45 ते 12मध्ये असं सगळं मी आवरून घेतलं. छानशी दिवे लावले, जे पठण करायचं होतं ते पठण केलं. आणखी काही सजवायचं होतं देवाला ते सजवलं. घरातले सगळे झोपलेले होते. आणि असं एकट्यात शांततेने पूजा करायला खरंच खूप छान वाटतं. रात्रीची वेळ असते, प्रसन्नही वाटतं. तुमच्याने शक्य होईल तो तर मंत्राचं पठण तुम्ही करू शकतात. बघा, असं छान दिसत होतं ते उरली पात्र. त्याच्यात 3 दिव्यांची जागा आहे, पण मी एक एक दिवा लावलेला होता साईडला. असं छानपैकी प्रसन्न असणारा जन्माष्टमीचा व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला आजची पूजा कशी वाटली मला निश्चित सांगाल. ह्या पूजेनंतर जर तुम्ही बिना कांदा लसणाचा जेवणाचा नैवेद्य बनवला असेल तर तो तुम्ही देवाला लावू शकतात 12 वाजेनंतर.
आणि 12 वाजेच्या पूजेनंतर मी तर माखन मिश्रीचाच पहिल्यांदा नैवेद्य देते देवाला. बघा, बरोबर वाजलेले आहे, म्हणजे 12ला जरा 2 मिनटं कमी आहे. मी तुम्हाला टाईम दाखवलेला आहे. बघा, रात्रीचे 23 वाजून 56, म्हणजे 11 वाजून 56 मिनटं झालेले होते. अगदी शांत वातावरण होतं आणि 2-3 मिनटं होण्याची मी वाट बघत होती. आणि मग त्याच्यानंतर मला करायची होती आरती. शंखाचाही नाद करायचा नसेल तर मग घंटी वाजवली, आरती केली तरी चालते. नंतर तुपाच्या दिव्यामध्ये कापूर वगैरे टाकून आरती करायची बाळकृष्णाची, ओवाळायचं बाळकृष्णाला. आणि जो पाळण्यात बाळकृष्ण ठेवलेला असतो, बघा पूर्ण 12 वाजलेले आहे आणि मी आता आरती करून घेत आहे बाळकृष्णाची. तुम्ही कुठली आरती म्हणतात? मी नारायणाचीच आरती म्हणते. अशा प्रकारे छानपैकी तुळसही खूप सुंदर दिसत होती, छान वाटत होतं, भोग लावलेले होते, प्रसन्न होतं सगळं वातावरण. आणि घरात इतकं सुंदर वाटतं की रात्री असं वाटतं की देवाजवळच बसावं, छान वाटतं. आणि ते 12 वाजल्यानंतर असा बाळकृष्णाला झोका द्यायचा आणि म्हणायचं, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की, असं म्हणून बाळकृष्णाचा झोका हलवायचा. आणि मला जर मिळाला तर मी यानंतर आणखी छान छानसा पाळणा आणेल. मला जरा मोठ्या साईजचा पाळणा मिळालेला नव्हता, म्हणून जो अवेलेबल होता तोच मी घेतलेला आहे. बघा, त्याच्यानंतर मी माखन मिश्रीचा देवाच्या म्हणजे जरा तोंडाला माखन लावायचं, अशा प्रकारे नैवेद्य द्यायचा. बघा, अशी झाली होती माझी जन्माष्टमीची पूजा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशीच पूजा करत राहा, बघत राहा आणि लाईक सबस्क्राईब करत राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.